हे कुठलं प्रशासन आहे? कायद्याचं रक्षण करायला बसलेले अधिकारी तेच कायदे डोळ्यासमोर मोडतायत आणि तरीही अंध असल्यासारखं वागतायत. डुडुळगावात जे समोर आलंय ते फक्त संतापजनक नाही, तर नागरिकांचा उघड उघड अत्याचार आहे. डुडुळगाव परिसरात RTO अधिकारी कारवाईसाठी उभे होते. वाहन थांबवणं, कागद तपासणं, दंड लावणं सगळं नियमांच्या नावाखाली. मात्र धक्कादायक गोष्ट काय, ज्या ठिकाणी कारवाई होते ते काय करत होते? अगदी त्यांच्या शेजारी, त्यांच्या डोळ्यासमोरच दिशादर्शक फलक पूर्णपणे झाकणारा अवैध फ्लेक्स लावलेला. हा फ्लेक्स सर्व नियम तोडतो, रस्ता सुरक्षेचा सरळ सरळ भंग आहे आणि त्यावर मोठ्या नेत्यांची नावं दिमाखात झळकतायत. पण RTO अधिकाऱ्यांना हे दिसत नाही. त्यांना दिसतात ते फक्त सामान्य नागरिक आणि त्यांच्यासाठी तयार आहेत मोठमोठाले चलन, दंड आणि कारवाई. हे कोणते कायदे? चोराला सोडून संन्याशाला फाशी द्यायची अधिकाऱ्यांची नोकरी कायदे पाळण्यासाठी आहे की नागरिकांवरती दडपशाही करण्यासाठी? हे फ्लेक्स एवढे मोठे आहेत की दिशादर्शक पूर्ण झाकून टाकलाय. नियमानं हे अपराध आहे, पण त्याकडे RTO, police किंवा पालिकेचं दुर्लक्ष. आणि नागरिकांना लहान लहान कारणांवरून त्यांना थांबवलं जातं. गाडीच्या काचेमधून शोधून चूक काढली जाते आणि दंड ठोकला जातो. याहून मोठा दुटप्पीपणा काय असेल? जे नेते स्वतः नियम मोडतात ते नागरिकांकडून नियम पाळण्याची अपेक्षा कशी करतात? विचार करा, आपण कोणाला नेता म्हणतो आणि कोणावर विश्वास ठेवतो? एका नागरिकानं संतापानं सांगितलंय, दिशादर्शक झाकणारा फ्लेक्स दिसत नाही, पण आमच्याकडून छोटंसंही चुकलं तर दंड. हे न्याय आहे का? नेत्यांचे फ्लेक्स काढत नाहीत, कारवाई नाही, मग RTO फक्त आमच्यावरच का चालतं? नियम सर्वांसाठी असतात. नियम पाळणं गरजेचं आहे, पण नियम सर्वांसाठी समान असायला हवेत. नागरिकांवर अवाजवी करून मोठ्या नावांना सोडून देणं ही प्रशासनाची चूक नाही, ही व्यवस्थेची दुर्दशा आहे. नागरिकांनी आता गप्प बसायचं नाही. व्हिडिओ काढा, पुरावे गोळा करा आणि प्रशासनाला विचारा, नियम फक्त आमच्यासाठीच आहेत का की सर्वांसाठी? जेव्हा नागरिक जागे होतात तेव्हा प्रशासन हलायला लागतं. आता प्रश्न विचारण्याची वेळ आली आहे. कायद्याचं नाव घेऊन नागरिकांना दाबणं थांबवा. आधी नेत्यांचे अवैध फ्लेक्स काढा. नियम समानतेने लागू केल्याशिवाय न्याय मिळणार नाही. I am citizen, अन्य दडपशाही आणि दुटप्पी कारवाई विरोधात तुमचा आवाज. पुरावे द्या, आवाज उठवा आणि नियम सर्वांसाठी समान करा.